बदाम खाण्याचे फायदे. फायदा पहिला, मेंदूसाठी फायदेशीर. स्मरणशक्ती आणि एकाग्रता सुधारण्यासाठी उपयुक्तता. बदामात ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स आणि व्हिटॅमिन ई असते, जे मेंदूच्या आरोग्यासाठी आवश्यक आहे. फायदा क्रमांक 2, हृदयासाठी उत्तम. Mono unsaturated fats and antioxidant हृदयविकाराचा धोका कमी करतात. कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रित राहते. फायदा क्रमांक 3, हाडांसाठी पोषक. बदामात कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरस असते, जे हाडे व दात मजबूत करतात. फायदा क्रमांक 4, वजन नियंत्रणात ठेवते. फायबर व प्रथिनांनी भरपूर असल्यामुळे भूक कमी होते आणि वजन नियंत्रित राहते. फायदा क्रमांक 5, त्वचेसाठी फायदेशीर. बदामातील अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन ई त्वचेला तजेलदार बनवतात आणि वृद्धत्वाची लक्षणे कमी होतात. फायदा क्रमांक 6, पचन सुधारते. फायबरमुळे पचनक्रिया सुधारते आणि बद्धकोष्ठतेची समस्या कमी होते. फायदा क्रमांक 7, रक्तशर्करेवर नियंत्रण. कमी ग्लायसेमिक इंडेक्समुळे मधुमेह असलेल्या लोकांसाठी फायदेशीर आहे. फायदा क्रमांक 8, ऊर्जा वाढवते. बदामात प्रथिने, चांगले फॅट्स आणि मॅग्नेशियम भरपूर असल्यामुळे दिवसभर ऊर्जेने भरलेले राहता येते. फायदा क्रमांक 9, इम्युनिटी मजबूत करते. बदामातील झिंक आणि अँटीऑक्सिडंट्स रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. फायदा क्रमांक 10, केसासाठी फायदेशीर. बायोटीन आणि मॅग्नेशियममुळे केस मजबूत होतात आणि गळती कमी होते. बदाम खाण्यासाठी काही सूचना आहेत. बदाम खाण्याचे प्रमाण नियंत्रित ठेवा. दररोज 5 ते 10 बदाम पुरेसे असतात. ॲलर्जीचा इतिहास असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. बदाम खाण्याचे काही संभाव्य तोटे आहेत. पहिला, वजन वाढण्याची शक्यता. बदाम कॅलरीने समृद्ध असल्याने अतिप्रमाणात खाल्ल्यास वजन वाढू शकते. बदाम खाण्याचा दुसरा तोटा, ॲलर्जीचा धोका. काही लोकांना बदामामुळे त्वचेवर पुरळ, खाज, घसा सुजणे आणि श्वास घेण्यास त्रास होऊ शकतो. बदाम खाण्याचा तिसरा तोटा, पचन समस्यामध्ये अडचण. जास्त प्रमाणात बदाम खाल्ल्यास फायबरमुळे गॅस, पोटदुखी किंवा अपचन होण्याची शक्यता असते. बदाम खाण्याचा चौथा तोटा, मूत्रपिंडावर परिणाम. बदामात ऑक्सलेट्स असतात, त्यामुळे मूत्रपिंडात खडे होण्याचा धोका वाढू शकतो. विशेषतः जर मूत्रपिंडाच्या विकारांचा इतिहास असेल तर बदाम खाऊ नयेत. बदाम खाण्याचा पाचवा तोटा, थायमाइन शोषणात अडथळा. बदामातील ट्रिप्सिन व इनहिबिटर्स अन्नातील थायमाइन शोषण कमी करू शकतात, ज्यामुळे थकवा येऊ शकतो.
बदाम खाण्याचा सहावा तोटा, व्हिटॅमिन ईचा जास्त प्रमाणात वापर. बदामात भरपूर व्हिटॅमिन ई असते. अतिप्रमाणात खाल्ल्यास डोकेदुखी, थकवा किंवा मळमळ होऊ शकते. बदाम खाण्याचा सातवा तोटा, लहान मुलांसाठी गिळण्याचा धोका. बदाम चघळताना लहान मुलांसाठी गिळण्याचा धोका असतो, त्यामुळे त्यांना योग्य प्रकारे दिले पाहिजे. बदाम खाण्याचा आठवा तोटा, साखरयुक्त बदाम खाल्ल्यास हानी. जर मिठातील किंवा साखरयुक्त बदाम खाल्ले तर त्याचा आरोग्यावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. विशेषतः मधुमेह किंवा उच्च रक्तदाब असलेल्या लोकांसाठी तोटा होऊ शकतो. बदाम खाण्यासाठी काही सूचना. बदाम खाण्याचे प्रमाण नियंत्रित ठेवा. दररोज 5 ते 10 बदाम पुरेसे असतात. ॲलर्जीचा इतिहास असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. धन्यवाद. Please like, share, subscribe and comment. Thank you.